हॅलो, मी जान्हवी. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. आणि आज मी एक साईड डिश घेऊन आली आहे. उन्हाळ्यामध्ये आपली जेवणाची इच्छा कमी होते, अशा वेळेला जर साईडला काही असं टेस्टी असेल, चमचमीत असेल तर जेवावंसं वाटतं. तर त्यातलीच ही एक साईड डिश आहे मिरची फ्राय, जी करायला खूप सोपी आहे, लवकर होणारी आहे आणि ती निश्चितच सगळ्यांना आवडते. तर अशी ही मिरची फ्राय, याच्यासाठी साहित्यही फार कमी लागतं. तर याच्यामध्ये काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. यामध्ये मी मिरच्या घेतल्या आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहे. त्यानंतर थोडेसे धने, थोडं जिरं, शोप, आमचूर पावडर, तिखट, हळद, मीठ आणि शेवटी एक चिमूटभर तुम्ही साखर घालू शकता. आता या मिरच्या खूप तिखट नाही आहे म्हणून थोडा तिखटाचाही वापर मी या मिरची फ्रायमध्ये करणार आहे. एवढ्या साहित्याने आपली टेस्टी डिश तयार होईल. तर आता आपण वळूया कृतीकडे.
तर सगळ्यात पहिले छोट्या कढईमध्ये धने, जिरे आणि शोप यांना छान परतून घेतलं. थोडं क्रिस्पी झाल्यावर गॅस बंद केला आणि मग त्याला छानपैकी खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतलं. हे खलबत्त्यात क्रश करून जर आपण मिरची फ्रायमध्ये घातलं तर जास्त छान टेस्टी लागतं. आणि हे छानपैकी क्रश केलं आणि मग त्यानंतर मिरच्या चिरून घेतल्या. त्याला मधनं चिरलं आणि ज्या मिरच्या खूप मोठ्या वाटल्या त्यां त्यांना दोन भाग करून मग चिरलं. सगळ्या मिरच्या अशा छान चिरून घेतल्या आणि त्यानंतर आता आपण एक चमचा तेल घेणार आहोत. पॅनमध्ये एक चमचापेक्षाही कमीच तेल आहे हे, आणि त्याच्यामध्ये मिरच्या सगळ्या बाजूनी छान फ्राय करून घेतल्या. त्याला सतत परतत राहायचं, म्हणजे त्या एकाच बाजूनी जास्त फ्राय अशा होत न होता सगळ्या बाजूनी छान फ्राय होतात. आता हे झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपले मसाले घातले. सगळ्यात पहिले मीठ घालून घेतलं, मग तिखट, हळद तयार केलेला हा मसाला, त्यानंतर आमचूर पावडर हे छान घालून मिक्स केलं आणि शेवटी कणभर साखर घातली.
तर अशी ही आज आपण मिरची फ्रायची रेसिपी बघितली, जी की आत्ताच याचा सुगंध इतका छान येतो आहे. याच्यामध्ये धने, जिरे, शोप या सगळ्याचा या सगळ्याची टेस्ट आलेली आहे. शिवाय मिरचीचा तिखटपणा, या सगळ्या गोष्टींमुळे ही खूपच स्वादिष्ट रेसिपी झाली आहे. आणि हे घेऊन मी माझ्या आता जेवणामध्ये घेऊन माझ्या जेवणाची चव वाढवणार आहे. तुम्ही पण नक्कीच जर ट्राय केली नसेल तर अशी मिरची फ्राय ट्राय करून बघा. याला करायला मला हार्डली दहा मिनटं लागले आणि खूप लवकर होणारी रेसिपी आहे. तर अशी ही आजची रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.